काठपदरी साडी ग, पैंजण हे पायामंदी, नथ कशी शोभे हिच्या नाकी ग, काजळ हे डोळ्यामंदी, हिरव्या हाती बांगड्या, मराठमोळी बया सजली ग.
माझे बाय, तू टेन्शन घेतस काय? माझे बाय, थोडं रिलॅक्स होशील काय? संसाराचं प्रेशर थोडं दूर लोट तू, कामा धंद्याचं हे दडपण इसर जरा.
वेगवेगळ्या ठिकाणची माणसं येऊन त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची माहिती दिली. आम्हाला खरंच खूप उपयोग झाला आणि भविष्यातही आम्हाला सर मदत करतीलच.
उत्तम प्रकारे माहिती दिली आणि त्यांचं जे स्वयंभू चालतं फिरतं वाहन आहे त्याच्याबद्दल सुद्धा खूप छान माहिती दिली. तर याचा फायदा नक्कीच आम्हाला होईल आणि माझ्या सर्व मैत्रिणींना होईल.
बऱ्याच गोष्टी ज्या महिलांपर्यंत पोहोचलेल्याच नाहीयेत, ते आज कळलेलं आहे आम्हाला. आणि बिझनेसची खूप चांगली, खूप चांगली म्हणजे खूपच चांगली अशी अपॉर्च्युनिटी आहे ही.